नमस्कार, Lakshvedhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. केंद्र सरकारमध्ये दहा वर्ष काढलेल्या आणि पुढील पाच वर्षांसाठी चारशे पेक्षा जास्त जागा घेऊन सत्तेत यायचं संकल्प केलेल्या नरेंद्र मोदींच्यासाठी गाडी अडखळली आहे आणि ती नेमकी आणि नेमकी उत्तर प्रदेशातच अडखळली आहे, ज्या उत्तर प्रदेशातून सत्तेचा मार्ग केंद्रात पोहोचतो. हा तोच उत्तर प्रदेश आहे जो या आधीच्या दोन निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भरघोस मतदान करत जास्तीत जास्त खासदार त्यांच्या पारड्यात देताना दिसला होता. हा तोच उत्तर प्रदेश आहे जिथे नरेंद्र मोदींच्या सरकारनं सर्वाधिक विकास कामं राबवली. इतकंच नाही तर प्रभू रामाचं मंदिर निर्माण होईल याच्यासाठी आवश्यक ते प्रसंगी पडेल ते ते केलं. इतकं सगळं होऊन सुद्धा दोन हजार चोवीसचा निकाल अत्यंत अनपेक्षित आलेला आहे आणि त्यात अनपेक्षितरित्या समाजवादी पक्षाला काँग्रेसच्या सोबत पालवी फुटली आहे. खरं तर हे काँग्रेसचं उत्तरेतलं पुनरुज्जीवन आहे. काँग्रेसचं उत्तरेतलं पुनरुज्जीवन समाजवादीच्या साथीनं होणं याची भारतीय जनता पार्टीला आज नाही पण उद्या निश्चित मोठी किंमत मोजावी लागू शकते. उत्तरेतला हा संपूर्ण राजकीय घडामोडीचा प्रवास हा निश्चित आकलनाचा यासाठी आहे, अभ्यासाचा यासाठी आहे, कारण यात भविष्यातल्या अनेक घटनांची बीज दडलेली आहेत. योगी आदित्यनाथ यांचं मुख्यमंत्रीपद ऐन वेळेला बदललं जाऊ शकतं. पंतप्रधान पदावरील व्यक्ती अचानक नरेंद्र मोदींऐवजी अमित शाह असू शकते. अशा विविध कारणांनी सुरू झालेला हा प्रवास अडथळ्यांचे अनेक टप्पे पार करत जातीय प्रचारापर्यंत येऊन पोहोचला आणि तिथंच भारतीय जनता पार्टीच्या साठी प्रत्यक्षातली मोठी अडचण उभी राहिली. त्याचं आत्ताचं परिणामस्वरूप उत्तर आपल्या समोर आहे, पण त्याच्या अनुषंगानं भविष्यातल्या अनेक घटना, विद्यमान घटनांची कारणं लक्षात घेण्याची गरज आहे. आपण Lakshvedhi त्याची चर्चा करणार आहोत.